श्री गुरु चॅनलमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार. महावाचन उत्सवमध्ये आपण विद्यार्थ्याचे प्रमाणपत्र कसे डाउनलोड करायचे याविषयीची माहिती घेऊया. सुरुवातीला युजर लॉग इनमध्ये जायचे. या ठिकाणी आपण शाळेचा पासवर्ड आणि you U D I S number टाकायचा आहे. नंतर लॉग इन करायचं आहे. नंबर ऑफ स्टुडंट पार्टिसिपेट या बटनावर क्लिक करायचं आहे. आपल्याला खाली शाळेचा डॅशबोर्ड दिसत आहे. डॅशबोर्डमध्ये सर्वात शेवटी आपल्याला ज्या ज्या मुलांनी भाग घेतला आहे त्याचं गुणांकन आणि सर्टिफिकेट या ठिकाणी दिसत आहे. आपल्याला ज्या विद्यार्थ्याचं सर्टिफिकेट डाउनलोड करायचे त्या विद्यार्थ्याच्या समोर डाउनलोड सर्टिफिकेट या ऑप्शनला जायचं आहे आणि या ठिकाणी डाउनलोड केल्यानंतर आपल्याला आपल्या गॅलरीमध्ये पी डी एफ स्वरूपात आपल्याला दिसेल. ज्या विद्यार्थ्यांचं भा सहभाग घेतला होता त्या विद्यार्थ्याचं प्रमाणपत्र डाउनलोड झालं आहे आणि त्यानंतर आपण ती पी डी एफ स्वरूपात आपण शेअर या बटनावरून आपल्या व्हॉट्सॲप ग्रुप किंवा आपल्याला पाहिजे त्या फोल्डरमध्ये आपण ते सेंड करू शकतो. आपण आपल्या शाळेच्या ग्रुप
पाठवू शकता. आपण नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.